नमस्कार सर्वांना, Vision GK Academy या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका या ठिकाणी अतिसंभाव्य सामान्य ज्ञानचे प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, सप्तशृंगी हे शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, सप्तशृंगी हे शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये ते शिखर आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, सप्तशृंगी हे शिखर पहा नाशिक या जिल्ह्यामधलं ते शिखर आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, जालना हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा, जालना हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, जालना हे शहर पहा कुंडलिका या नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, हिरक महोत्सव खालीलपैकी किती वर्षांनी साजरा केला जातो? बघा, हिरक महोत्सव खालीलपैकी किती वर्षांनी साजरा तो केला जातो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, हिरक महोत्सव हा पहा साठ वर्षांनी तो साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक चौथा पहा, एक जुलै सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव धुळे जिल्ह्याचं विभाजन होऊन खालीलपैकी कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला? बघा, एक जुलै सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव धुळे जिल्ह्याचं विभाजन होऊन खालीलपैकी कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, नंदुरबार जिल्हा या ठिकाणी नवीन निर्माण करण्यात आलेला तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, चपराळा हे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, चपराळा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, चपराळा हे बघा अभयारण्य गडचिरोली या जिल्ह्यामधलं अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक सहावा पहा, माथेरान हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, माथेरान हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, माथेरान पहा रायगड या जिल्ह्यामधलं थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भातसा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये? भातसा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला प्रकल्प आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, भातसा हा पहा ठाणे या जिल्ह्यामधला जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक आठवा पहा, भारताची बघा सर्वाधिक भूसीमा खालीलपैकी कोणत्या देशाबरोबर लागते? बघा, भारताची सर्वाधिक भूसीमा खालीलपैकी कोणत्या एका देशाबरोबर लागते?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील बांगलादेश या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा पहा, कर्कवृत्त भारतामधून एकूण किती राज्यामधून जाते? बघा कर्कवृत्त भारतातील एकूण किती राज्यांमधून जाते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील कर्कवृत्त बघा एकूण आठ राज्यामधून जाते. बघा अंगणवाडी भरतीसाठी बघा आपल्याकडे या ठिकाणी खूप महत्त्वपूर्ण पुस्तक आलेलं आहे. पुस्तकाचं नाव पहा अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका तांत्रिक डायरी. आपल्याकडे पुस्तक आलेलं आहे आणि हे पुस्तक खूप महत्त्वाचं पुस्तक आहे. बघा एकात्मिक बाल विकास सेवा योजना व सर्व कायदे असेल, पोषण अभियान असेल, संगणक असेल, या सर्वांचे प्रश्न बघा या तांत्रिक डायरी या पुस्तकामध्ये दिलेले आहेत. बघा आतापर्यंत झालेले सर्व प्रश्नपत्रिका समावेश या तांत्रिक डायरी या पुस्तकामध्ये केलेला आहे. बघा लेखन व संकलन पहा Vikas Chindalkar sir, Pawan Deshpande sir, Sachin Kurundkar sir या सर्वांनी बघा लेखन आणि संकलन या ठिकाणी केलेलं आहे. बघा एकाच पुस्तकामधून बघा संपूर्ण तांत्रिक ऐंशी गुणाची बघा या ठिकाणी जबरदस्त या ठिकाणी या ठिकाणी तयारी होणार आहे. हे पुस्तक बघा विजयपथ पब्लिकेशन पुणे यांच्या या ठिकाणी पुस्तक आहे. जर तुम्हाला या ठिकाणी पुस्तक घ्यायचं असेल तर या बघा पुस्तकाची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, लिंकला क्लिक करून तुम्ही या ठिकाणी पुस्तक हे घेऊ शकता. आणि बघा जर तुम्हाला या ठिकाणी बघा पुस्तक घ्यायचं असेल तर तुम्ही जवळच्या या ठिकाणी बुक स्टॉलवर या ठिकाणी पुस्तक या ठिकाणी अवेलेबल आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तिरुअनंतपुरम खालीलपैकी कोणत्या राज्याची बघा तिरुअनंतपुरम खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे तिरुअनंतपुरम पहा केरळ या राज्याची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक अकरावा पहा, सूर्यमालेमधला सर्वात लहान ग्रह खालीलपैकी कोणता? बघा सूर्यमालेमधला सर्वात लहान ग्रह खालीलपैकी कोणता ग्रह आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे बुध हा ग्रह पहा सूर्यमालेमधला सर्वात लहान तो ग्रह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटनेने बघा आणीबाणी ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली संकल्पना आहे? बघा या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक तीन राहील भारतीय राज्यघटना बघा आणीबाणी ही संकल्पना पहा जर्मनच्या राज्यघटनेवरून घेतलेली ती संकल्पना आहे. प्रश्न क्रमांक तेरावा पहा, कोलंबसने अमेरिकेचा शोध कोणत्या वर्षी बघा कोलंबसने बघा अमेरिकेचा शोध खालीलपैकी कोणत्या वर्षी लावला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील सन चौदाशे ब्याण्णव मध्ये पहा कोलंबसने अमेरिकेचा शोध हा लावला होता. प्रश्न क्रमांक चौदावा पहा, दुहेरी राज्यव्यवस्था बंगाल प्रांतामध्ये खालीलपैकी कोणी बघा दुहेरी राज्यव्यवस्था बंगाल प्रांतामध्ये खालीलपैकी कोणी सुरू केली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे रॉबर्ट क्लाइव्ह यांनी बघा दुहेरी राज्यव्यवस्था बघा बंगाल प्रांतामध्ये सुरू केली होती. प्रश्न क्रमांक पंधरावा पहा, पहिला फॅक्टरी ॲक्ट हा कायदा कोणत्या वर्षी बघा पहिला फॅक्टरी ॲक्ट हा कायदा कोणत्या वर्षी लागू झाला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील सन अठराशे एक्क्याऐंशी मध्ये पहा पहिला फॅक्टरी ॲक्ट हा कायदा लागू झालेला कायदा आहे. प्रश्न क्रमांक सोळावा पहा, सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा ज्योतिबा फुले यांनी खालीलपैकी कोणत्या वर्षी केली होती?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील सन अठराशे त्र्याहत्तरमध्ये पहा महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापनाही केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, साहित्य निर्मितीमध्ये दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार खालील बघा साहित्य निर्मितीमध्ये बघा दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार खालीलपैकी कोणता पुरस्कार आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील ज्ञानपीठ पुरस्कार हा बघा ज्ञानपीठ पुरस्कार बघा साहित्य निर्मितीमध्ये दिला जाणारा तो सर्वोच्च पुरस्कार आहे. प्रश्न क्रमांक अठरावा पहा, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन म्हणजेच इस्रोची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? इस्रोची स्थापना बघा सन एकोणीसशे एकोणसत्तर बघा या वर्षी बघा इस्रोची स्थापनाही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन अठराशे त्रेसष्ट मध्ये बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? बघा सन अठराशे त्रेसष्ट मध्ये बघा बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना महात्मा ज्योतिबा फुले यांनी सन अठराशे त्रेसष्ट मध्ये बघा बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापनाही केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समवर्ती सूची ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेतलेली? समवर्ती सूची ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेतलेली संकल्पना आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील समवर्ती सूची ही संकल्पना पहा ऑस्ट्रेलियाच्या राज्यघटनेतून घेतलेली संकल्पना आहे. प्रश्न क्रमांक एकवीस पहा, भारतीय राज्यघटना समितीचे पहिले अधिवेशन खालीलपैकी केव्हा झाले? बघा भारतीय राज्यघटना समितीचे बघा पहिले अधिवेशन खालीलपैकी केव्हा झाले होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील नऊ डिसेंबर सन एकोणीसशे सेहेचाळीस बघा भारतीय राज्यघटना समितीचे पहिले अधिवेशन हे झाले होते. प्रश्न क्रमांक बावीस पहा, जागतिक लोकसंख्या दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा जागतिक लोकसंख्या दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा जागतिक लोकसंख्या दिन बघा अकरा जुलै या दिवशी बघा जागतिक लोकसंख्या दिवस असतो. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र शासनाकडून बघा खालीलपैकी कोणते मासिक हे प्रकाशित बघा महाराष्ट्र शासनाकडून खालीलपैकी कोणते मासिक हे प्रकाशित केले जाते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा चार राहील महाराष्ट्र शासनाकडून बघा लोकराज्य या ठिकाणी हे मासिक प्रकाशित केले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राज्य मानवी हक्क आयोगाची स्थापना करणारे देशामधलं पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा राज्य मानवी हक्क आयोगाची स्थापना करणारे महाराष्ट्र बघा देशामध्ये या ठिकाणी पहिले राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रेल्वे सुरक्षा दल म्हणजेच आर पी एफ यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी? रेल्वे सुरक्षा दल आर पी एफ बघा आर पी एफ बघा सन एकोणीसशे सत्तावन्नला आर पी एफ यांची स्थापनाही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एन सी सी यांचं घोषवाक्य खालीलपैकी बघा एन सी सी यांचं घोषवाक्य खालीलपैकी काय आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील एकता आणि अनुशासन हे एन सी सी यांच्या या ठिकाणी घोषवाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताची अर्थव्यवस्था ही खालीलपैकी कोणत्या प्रकारची अर्थव्यवस्था आहे?
बघा भारताची बघा अर्थव्यवस्था ही मिश्र अर्थव्यवस्था या प्रकारची ती अर्थव्यवस्था आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचा पहिला वित्त आयोग खालीलपैकी कोणत्या वर्षी नेमण्यात आला होता? बघा भारताचा बघा पहिला वित्त आयोग बघा सन एकोणीसशे एकावन्नला बघा भारताचा पहिला वित्त आयोग तो यावर्षी नेमण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नीती आयोगाचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी? नीती आयोगाचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील दिल्ली या ठिकाणी पहा नीती आयोगाचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जीवनसत्वांचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञ बघा, जीवनसत्वांचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावलेला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन आहे सी फुंक या शास्त्रज्ञाने पहा जीवनसत्वाचा शोध हा लावलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पाण्यामध्ये बघा पाण्यामध्ये बघा विरघळणारी जीवनसत्वे खालीलपैकी कोणते? पाण्यामध्ये बघा विरघळणारी जीवनसत्वे खालीलपैकी कोणती जीवनसत्वे आहेत? बघा ब आणि क जीवनसत्वे बघा पाण्यामध्ये विरघळणारी जीवनसत्वे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रक्तक्षय म्हणजेच ॲनॉमिया हा रोग खालीलपैकी कशाच्या कमतरतेमुळे होणारा? बघा रक्तक्षय म्हणजे ॲनॉमिया खालीलपैकी कशाच्या कमतरतेमुळे होणारा तो रोग आहे? बघा लोहाच्या कमतरतेमुळे होणारा तो रोग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक ज्ञान दिवस खालीलपैकी बघा जागतिक ज्ञान दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील चौदा एप्रिल या दिवशी पहा जागतिक ज्ञान दिवस असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सर्वात जास्त लोह खालीलपैकी कोणत्या भाजीमध्ये असते? बघा सर्वात जास्त लोह खालीलपैकी कोणत्या भाजीमध्ये असते? बघा पालक या भाजीमध्ये बघा सर्वात जास्त लोह असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सेंटीग्रेड व फॅरनहीट ही तापमापके खालीलपैकी कोणत्या तापमानाला समान असतात? बघा सेंटीग्रेड व फॅरनहीट ही तापमापके बघा मायनस चाळीस बघा या तापमान या ठिकाणी समान असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारत सेवक समाज यांची स्थापना खालीलपैकी बघा भारत सेवक समाज यांची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील गोपाळकृष्ण गोखले यांनी भारत सेवक समाज यांची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ऑक्सिजनचा शोध खालीलपैकी कोणी लावला? ऑक्सिजनचा शोध खालीलपैकी कोणी लावलेला आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन आहे जोसेफ प्रिस्टले या शास्त्रज्ञाने बघा ऑक्सिजनचा शोध या ठिकाणी लावलेला शोध आहे. प्रश्न क्रमांक बघा, इन्सुलिनची निर्मिती खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होते? बघा इन्सुलिनची निर्मिती खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील स्वादुपिंडामध्ये या ठिकाणी इन्सुलिन निर्मिती ही होत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रक्त गोठवण्याचं कार्य खालीलपैकी कोणते जीवनसत्व करते? रक्त गोठवण्याचं कार्य खालीलपैकी कोणते जीवनसत्व करते?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, हे जीवनसत्व बघा या ठिकाणी रक्त गोठवण्याचं कार्य करते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एरोनॉटिकल्स या शास्त्रामध्ये खालीलपैकी कशाचा अभ्यास? बघा एरोनॉटिकल्स या शास्त्रामध्ये कशाचा अभ्यास या ठिकाणी केला जातो? एरोनॉटिकल्स. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार हवाई उड्डाण यांचं शास्त्र या ठिकाणी या ठिकाणी अभ्यास हा केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बर्फ तयार करण्याच्या कारखान्यामध्ये बघा प्रतिशक म्हणून खालीलपैकी काय वापरतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी फ्रेऑन या ठिकाणी वापरतात. प्रश्न क्रमांक बघा, जागतिक दूरसंचार दिन खालीलपैकी जागतिक दूरसंचार दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन बघा सतरा मे दिवशी बघा जागतिक दूरसंचार दिन असतो. बघा प्रश्न क्रमांक पृथ्वीचा एकमेव उपग्रह खालीलपैकी बघा पृथ्वीचा एकमेव उपग्रह खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन बघा चंद्र या ठिकाणी पृथ्वीचा एकमेव उपग्रह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अलेप्पी हे महत्त्वाचं बंदर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? अलेप्पी हे महत्त्वाचं बंदर खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं बंदर आहे? बघा अलेप्पी हे बघा केरळ या राज्यामधलं बंदर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पेसमेकर हे खालीलपैकी कशा बघा पेसमेकर हे खालीलपैकी कशा पेसमेकर बघा पेसमेकर बघा हृदय यांचे बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महर्षी धोंडो केशव कर्वे यांचं जन्मगाव खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील, शेरवली हे पहा महर्षी धोंडो केशव कर्वे यांचं या ठिकाणी जन्मगाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इंडिया विन्स फ्रीडम या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहे? इंडिया विन्स फ्रीडम या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक मौलाना आझाद या ठिकाणी इंडिया विन्स फ्रीडम या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक बघा, सायमन कमिशन भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या वर्षी आले? बघा सायमन कमिशन भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या वर्षी आले होते? बघा सायमन कमिशन बघा भारतामध्ये सन एकोणीसशे अठ्ठावीसला बघा भारतामध्ये सायमन कमिशन हे आले होते. प्रश्न क्रमांक बघा, गोवा हे राज्य बघा स्वतंत्र होण्यापूर्वी खालीलपैकी कोणाच्या अधिपत्याखाली होते? बघा गोवा हे राज्य स्वतंत्र होण्यापूर्वी कोणाच्या अधिपत्याखाली होते? बघा ते या ठिकाणी पोर्तुगीजांच्या अधिपत्याखाली होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ब्राह्मो समाजाची स्थापना राजाराम मोहन राय यांनी खालीलपैकी कोणत्या वर्षी केली होती? बघा सन अठराशे अठ्ठावीस या वर्षी बघा ब्राह्मो समाजाची स्थापना राजाराम मोहन राय यांनी केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये आलेले पहिले युरोपियन खालीलपैकी को बघा भारतामध्ये आलेले पहिले युरोपियन खालीलपैकी कोण होते?
तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. आणि तुम्हाला बघा अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका बघा अतिसंभाव्य पाच हजार प्रश्नसंग्रह असलेले पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचे. तुम्हाला सर्व I M P P D F एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.